नमस्कार, जिल्हा वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आहोत नवी मुंबई विमानतळ जे अ, येत्या काही महिन्यातच त्याचं उद्घाटन होणार आहे, या विमानतळाच्या परिसरात आहोत. सध्या या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामांतरणाचं सध्याचं प्रकरण आहे, प्रकरण सध्या चर्चेत आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं अशी आग्रही मागणी अ, मुंबई ठाणे पुणे अ, मुंबई ठाणे नाशिक रायगडसह आजूबाजूच्या परिसरातील स्थानिक भूमिपुत्रांच्या एकंदरीतच ही मागणी आता जोर धरू लागली आहे. सरकारने या नामकरणाचा महाराष्ट्र सरकारने ठराव देखील मंजूर केला होता. त्याचप्रमाणे या ठराव मंजूर केला, मात्र आतापर्यंत याची अधिकृत घोषणा मात्र करण्यात आलेली नसल्याचा आरोप या स्थानिक भूमिपुत्राकडून होतो. या पार्श्वभूमीवर आज खासदार बाळामामा म्हात्रे यांच्या अ, मार्ग यांच्या नेतृत्वाखाली भव्य अशी कार रॅली काढण्यात आलेली आहे. ही कार रॅली भिवंडी मानकोली येथून सुरू सुरू झालेली आहे. या कार रॅली सध्या आपण या ठिकाणी पाहू शकता की ह्या जो विमानतळाचा हा जो मार्ग आहे, या विमानतळाला प्रदक्षिणा घालून ही रॅली अ, विमानतळापासून पुढे म्हणजे दिबा पाटील यांचं जे जासई गाव आहे या गावात जाणार आहे. त्या ठिकाणी एक प्रचंड अशी सभा देखील या ठिकाणी होणार आहे. एकंदरीतच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर <coughs> जवळपास हजारो कार या कार रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं आहे. असंख्य जे तरुण आहेत ते आपण या ठिकाणी पाहू शकता की गाडीवर अ, संघर्ष समितीचे झेंडे, दिबा पाटील यांचा फोटो घेऊन सध्या या ठिकाणी पाहायला मिळतात. प्रचंड मोठ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिबा पाटील साहेबांचा विजय असो अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी देण्यात येतात. एकंदरीतच या ठिकाणी आपण पाहू शकता की खासदार बाळामामा म्हात्रे यांची गाडी देखील या ठिकाणाहून अ, जाताना आपल्याला पाहायला मिळते. कधी जर या गाड्यांचा जर आपण ताफा बघितला तर जोपर्यंत जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत या गाड्यांचा ताफा सध्या एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीतच या संपूर्ण चार जिल्ह्यातील स्थानिक भूमिपुत्रांनी अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी अ, या अ, रॅलीला दिलेला या ठिकाणी पाहायला मिळतो. एकंदरीत पाहू शकता की या ठिकाणी मनसेचे आमदार राजू पाटील हे दे- माजी आमदार राजू पाटील हे देखील या रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. सर्व पक्षीय जे नेते आहेत त्यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतल्याचं पाहायला मिळतंय. जवळपास हजारो गाड्या या र- विमानतळाच्या परिसरात सध्या येऊन धडकलेल्या आहेत. भिवंडी मानकोलीपासून सुरू झालेला हा जो ही जी कार रॅली आहे ही सध्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जे आहे या विमानतळाच्या परिसरात पोहोचलेली आहे. या विमानतळाचा प्रदक्षिणा पूर्ण प्रदक्षिणा घालून ही रॅली अ, या ठिकाणाहून थेट अ, दिबा पाटील यांचं जे गाव आहे जासई गाव या गावाच्या ठिकाणी जाणार आहे. एकंदरीतच एक प्रचंड असं मोठं शक्ती प्रदर्शन अ, या ठिकाणी या ग- रॅलीच्या माध्यमातून सध्या करण्यात येतं आहे आणि एकंदरीतच या विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं अशी आग्रही मागणी या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्राकडून करण्यात येते. जर ही मागणी मान्य झाली नाही, विमानतळाच्या उद्घाटनापूर्वी जर नामकरण झालं नाही तर विमानतळाचं उद्घाटन आम्ही होऊन देणार नाही असा इशारा देखील या ठिकाणी देण्यात येतो.